नमस्कार, तर बघूयात अ, कापूस मार्केटचे बाजारभाव, राज्यात कापसाचे बाजारभाव काय आपण या ठिकाणी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना या ठिकाणी जे विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब या ठिकाणी आपण चॅनलला नक्की करा. अकोला बोरगाव म्हणजे मध्ये जास्तीत जास्त साडेसात हजारच्या दरम्यान बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार दोनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. दोनशे अठरा क्विंटलची आवक जे अकोला बोरगाव म्हणजे या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. या यामध्ये जर बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी आवकसुद्धा बऱ्याच प्रमाणात आहे. नगर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, विविध जिल्ह्यांमध्ये सुद्धा कापसाचे बाजारभाव सात हजारपासून सात हजार पाचशेच्या दरम्यान आहेत. नंतर हिंगोली, परभणी, मानवत, उदगीर, लातूर, नांदेड, इकडं विदर्भ, यवतमध्ये जर बघितलं तर यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती, वाशिममध्ये सुद्धा जे मार्केट या श्रेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण या ठिकाणी जे आपल्याला वाटलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या ठिकाणी आपण व्हिडिओला अवश्य करा.